तर नमस्कार श्रोते हो, Sanjay Gandhi niradhar Yojana पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि आपण जी अधिकृत तारीख दिली होती त्याच तारखेला आता पाच तारखेलाच म्हणजेच आज जे आहे तर ते पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता आपण तालुक्यांची नावे बघूया. जर यामध्ये तुमचा तालुका असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता आपण तालुक्यांची यादी बघूया, वेळ न गमावता ज्या तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. यामध्ये पहिला तालुका आहे अकोले तालुका, पटापट खाते चेक करायचं आहे. त्यानंतर जामखेड, त्यानंतर कर्जत, कोपरगाव, तसेच नगर, तसेच नेवासा, पारनेर, तसेच पाथर्डी व राहता या तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. त्यानंतर आहे राहुरी तालुका, संगमनेर तसेच शेवगाव या तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे श्रीरामपूर तसेच शिर्डी या तालुक्याला देखील आता लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुके बघूया. जर आपला तालुका यामध्ये असेल तर निश्चित कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर अशीच अधिकृत माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सांगितल्याप्रमाणे आता तालुक्याला जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. त्यानंतर अकोला तालुका आहे, अकोट तालुका, बालापूर तालुका, त्यानंतर बार्शी टाकळी तालुका, तसेच मूर्तिजापूर तालुका, तसेच परतूर व तेल्हारा या तालुक्याला देखील आता आज जे आहेत तर ते पंधराशे रुपयाचा लाभ मिळालेला आहे. आणि आपण हे अधिकृतरित्या सांगितलं होतं आणि त्याच तारखेला आता लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. पटापट खाते चेक करा आणि आपल्याला अपडेट कळवा. त्यानंतर अचलपूर तालुका आहे, अमरावती तालुका आहे, अंजनगाव तालुका आहे, अंजनगाव सुर्जी, त्यानंतर भातुकली तालुका आहे, चांदूर रेल्वे आहे, चांदूर बाजार तालुका आहे, त्यानंतर त्यानंतर पुढील दर्यापूर तालुका आहे, धामणगाव रेल्वे हा देखील तालुका आहे, त्यानंतर मोहोर्शी तालुका आहे, नांदगाव खंडेश्वर या तालुक्याला देखील तौ तिवसा तालुका आहे, वरुड तालुका आहे, तर या तालुक्याला देखील आज जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तर यापैकी तुमचा कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि अधिकृत अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढील तालुका आहे अंबेजोगाई तालुका आहे, आष्टी तालुका आहे, बीड तालुका आहे, धारापूर तालुका आहे, त्यानंतर गेवराई तालुका आहे, तसेच केज तालुका आहे, त्यानंतर माजलगाव तालुका आहे, परळी तालुका आहे, पात पाटोदा तालुका आहे, त्यानंतर शिरपूर कसार तालुका आहे, वडवणी तालुका आहे. तर या तालुक्याला देखील आज जो आहे तर तो आत्ताच पाच मिनिटापूर्वी जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तुम्हाला पटापट तुमचं जे खातं आहे तर ते चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. आता पुढील तालुक्याची नावं आपण पाहूया ज्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. भंडारा तालुका आहे, लखनौनी तालुका आहे, त्यानंतर खानी तालुका आहे, त्यानंतर मोहोडी तालुका आहे, पवनी तालुका आहे, तसेच साकोली तसेच तुमसर या तालुक्याला देखील आत्ताच पाच मिनिटापूर्वी लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला पैसे आलेले असतील तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती आपण जी आहे तर ते देत असतो. त्यामुळे आपण नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जर पैसे आले नसेल तर नका करू, पण पैसे आले असतील तर निश्चित एक सबस्क्राईब नक्की करा. आता पुढील तालुका आहे बुलढाणा तालुका आहे, चिखली तालुका आहे, त्यानंतर देवगाव राजा देव तालुका आहे, त्यानंतर जंबड तालुका आहे, खामगाव तालुका आहे, त्यानंतर लोणार तालुका आहे, मलकापूर तालुका आहे, मेहकर तालुका आहे, मोताला, त्यानंतर नंदुरा या तालुक्याला देखील आज लाभ मिळालेला आहे. संगमपूर तालुका आहे, शेगाव तालुका आहे, सिंदखेड राजा या देखील तालुक्याला आज जो आहे तर तो पाच एप्रिल आपण सांगितल्याप्रमाणे पाच एप्रिलला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. पुढील तालुक्याची यादी बघूया. बल्हारशाह म्हणजेच बल्लारपूर आहे, त्यानंतर भद्रावती तालुका आहे, त्यानंतर ब्रह्मपुरी तालुका आहे, चंद्रपूर तालुका आहे, चिमूर तालुका आहे, तसेच गोंडपिपरी तालुका आहे, जिवती तालुका आहे, कोरपणा या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे, मूल तालुका आहे, त्यानंतर पोंभुर्णा या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर राजुरा तालुका आहे, सावली तालुका आहे, सिंदेवाही या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. वणी व वरोरा या देखील दोन तालुक्याला लाभ मिळालेला आहे. तर जर आपण या तालुक्यातून असाल आणि आपल्याला लाभ जर मिळाला असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर पुढील तालुक्याची आपण यादी बघूया ज्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. पुढील तालुका आहे गंगापूर तालुका आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कन्नड तालुका आहे, त्यानंतर खुलताबाद तालुका आहे, पैठण तालुका आहे, फुलंब्री तालुका आहे ज्याला लाभ मिळालेला आहे, सिल्लोड तालुका आहे, सोनेगाव तालुका आहे, वैजापूर तालुका आहे ज्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता वरील सर्व तालुक्यांना लाभ जो आहे तर तो लाभार्थ्यांना मिळालेला आहे. तर तुम्हाला लाभ मिळाला आहे का ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढील तालुक्यांची नावे पाहूया ज्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर त्यामध्ये धुळे तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर साक्री तालुका आहे, शिरपूर तालुका आहे, सिंदखेड तालुका आहे. तर याला देखील <clears throat> आज जो आहे तर तो पाच तारखेला आपण सांगितल्याप्रमाणे लाभ मिळालेला आहे. अहेरी तालुका आहे, आरमोरी तालुका आहे, भामरागड तालुका आहे, चामोर्शी तालुका आहे, तसेच देसाईगंज तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. धानोरा तालुका, एटापल्ली तालुका, गडचिरोली तसेच कोर करोची तसेच कुरखेडा व मुल्लोर मुल्हेरा या मुलचेरा तसेच सिरोंचा या देखील तालुक्यांना आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर आपण या तालुक्यातून असाल आणि आपल्याला लाभ मिळाला असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आंबेजोगाई तालुक्याला लाभ मिळालेला आहे, अर्जुनी मोरगाव तालुक्याला लाभ मिळालेला आहे, देवराई तालुक्या, त्यानंतर गोंदिया तालुका, गोरेगाव तालुका तसेच सडक अर्जुनी तसेच सालकेसा तसेच तिरोरा या देखील तालुक्याला आता जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तर आपल्याला जर लाभ मिळाला असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील देखील तालुक्याची नावे आपण फटाफट पाहूया. काय म्हणतात त्याला, औंढा नागनाथला लाभ मिळालेला आहे, हिंगोली, कळमनुरी तसेच सेगाव तसेच वसमत या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर आपल्याला आज पैसे आले असतील तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पुढे देखील तालुक्याचे नाव पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अंभरनेर तालुका, त्यानंतर पुढील तालुका भुसावळ तालुका आहे, बोधा बोधड तालुका आहे, चाळीसगाव तालुका आहे, त्यानंतर चोपाडा तालुका आहे, तसेच धरणगाव तालुका आहे, एरंडोली तालुका आहे आणि जळगाव तालुका आहे, तसेच जामनेर तालुका आहे, त्यानंतर पाचोरा तालुका आहे, तसेच परोला तालुका आहे, रावेर तालुका आहे, येवला तालुका आहे. तर या तालुक्यांना देखील आता जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तर जर आपण या तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करून सांगा. अशाच अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढील तालुक्यांची यादी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुळून राहा. धन्यवाद, नमस्कार.